बोला ना.
व्हॉट्सअप कॉलिंगवर कॉल रेकॉर्ड होणार नाही, तुम्हाला बातमी द्यायला जमायची नाही उद्या.
हां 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 अच्छा.
कॉल करतो ना, कॉलवर एक रेकॉर्डिंग करा.
हां, काय झालं?
कॉल करतो तुम्हाला, तुमचा फोन बंद लागतोय.
नाही, बंद नाही, रेंजच येत नाही घरी इथं ना साहेब, रेंजच येत नाही घरी.
हं,
जिथं मी राहतो तिथं रेंजच येत नाही, त्यामुळे लागणारच नाही तो.
हं.
बंद नाही, फोन चालूच आहे.
बरं, आता हे रेकॉर्डिंग जर तुम्ही केलं कशाही पद्धतीत तर ते माझ्याकडे राहणार नाही ना रेकॉर्डिंग.
हं, हं, हं. बरं.
काय कॉलवर आपण कधी बोलू शकतो?
नाही, कशाला काय बोलायचं आहे तुमचा विषय बोला ना, जे बोलायचं ते बोला ना काय.
तू जे सांगतोय बंडूदट गुंड आहे, वाल्मिक कराड, गोलेशी माझं हे करतो.
हो. हं.
तुला माहिती आहे का रे मी कोण आहे ते?
कोण आहे?
अरे कोण आहे मी? एक साधा सर्वसाधारण कुटुंबातला पोरगा आहे मी.
हो, माहीत आहे ना, तुम्ही काहीतरी तिथं नगरसेवक किंवा काहीतरी नगराध्यक्ष वगैरे होता ना तुम्ही?
हो, मग मी वाल्मिक कराड, घुले किती मर्डर केलेत मी?
हं, हं, हं,
किती किती माहिती आहेत तुला मी मर्डर केलेले?
हं. हो, मारहाण केलेली मला माहीत आहे ना.
किती जणांना मारहाण केलीत?
हो, माहीत आहे मला, माहीत आहे म्हणून तर बोलतोय मी. आमच्या पत्रकार
अरे साल्या, किती जणांना मारहाण केली मी?
तुम्ही एका पत्रकाराला मारहाण केली होती, मोबाईल हातात हिसकून घेतले होते तुम्ही. आणि बाकीचे बी माहिती आहे मला, मी सांगेन सगळं.
आणि थांब थांब थांब.
हं, हं, हं.
आणि तो पत्रकार जर म्हटला नाही मला मारहाण केली तर?
हां?
तो पत्रकार जर म्हटला.
अहो, तुम्ही त्याने रेकॉर्डिंग केलेले, तुम्ही हातातनं मोबाईल हिसकून तुम्ही हे केलेत, त्याचे डिलीट केलेत त्याचे व्हिडिओ. पत्रकारांनी केलेलं काम तुम्हाला डिलीट करता येतं का?
होय का?
हं. तिकडे सगळे वाळू माफिया, हे माफिया कुणाचे आहेत?
मी मी
तुम्हीच तर पाळलेले आहेत ते सगळे.
मी पळलेले आहेत.
हां, मग?
अरे तू ये एकदा माझ्या कुटुंबाची माझी परिस्थिती तर बघ.
हं.
तुला माहिती आहे मी काय परिस्थितीत आहे ते.
सांगा ना काय परिस्थिती?
आणि तू तुला तुला असं वाटतं ना की तू पत्रकार झाला म्हणजे तुला सगळे अधिकार दिले, कोणाला नालायक म्हणायचे, कोणाला काय म्हणला तू मगाशी?
हं, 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 हं,
काय काय म्हणला? नालायक आणि काय म्हणला?
हं,
काय म्हणलास तर?
हं. सांगा ना.
सांग ना, नालायक म्हणलास, अजून काय म्हणलास?
हं, हं.
अजून काय म्हणला?
काय म्हणलं मला सांगा, तुम्हीच सांगा ना काय म्हणलं? मी काय तुम्ही काय हं.
अरे तू तोंडानं ज्या तोंडानं बोलतो त्याच तोंडानं खातो ना?
हो,
बरोबर आहे ना?
हो.
मग तोंड कुठं घाण करायचे असते तुला कळतं का?
हं,
अरे ज्या जयकुमार गोरेमुळं या maan khatav तालुक्यात पाणी आलं, ज्या जयकुमार गोरेमुळं एवढी मोठी कामं झाली, या विकास
हं, हं, हं,
कामं झाली, त्या म्हसवड पालिकेत
हं, हं. पाणी दे.
जिथं 8-8 दिवस पाणी येत नव्हतं तिथं 24 तास पाण्याची स्कीम त्या जयकुमार गोरेने आणली.
हं, हं, नाही, नाही, jaykumar gore लोकप्रतिनिधी आहेत, 4 टर्म आणले त्यांनी, गव्हर्नमेंटकडनं आणले ना, खिशातलं तर नाही आणले ना, पहिली गोष्ट. दुसरं की जो आपले हॅलो जलसंपदा, हॅलो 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 हॅलो.
अरे ऐकतोय ना, ते ऐकून घे आणि परत तू रेकॉर्डिंग करतोय मला माहिती आहे.
हां हां.
तू याच्यावर उद्या बातमी करणार हे पण मला माहिती
हं. नाही नाही, व्हॉट्सअप call recording होतं का?
आहे. तुझ्याकडे असेल ना काहीतरी सिस्टीम. तू ब्याचा हुशार आहे तू.
हं, हं,
ब्याचा हुशार आणि ब्याचा नालायक आहे तू.
हं, हं.
आणि तू हे रेकॉर्डिंग करणार, तू उद्या ही बातमीही करणार आणि हे मोडून तोडून करणार हे पण मला माहिती आहे.
अच्छा.
हा.
हं, हं,
आणि एवढं चांगलं नेतृत्व या maan khatav तालुक्यात तयार झालेलं, तू कोणाची तरी सुपारी
हं, हं. हॅलो हॅलो, अहो तुमचा आवाज ब्रेक होतोय साहेब.
हे तुला चांगलं काय ऐकायला येणार?
अहो आवाजच ब्रेक होतोय. हां, काय बोलला तुम्ही? कुणाची सुपारी?
तुला चांगलं ऐकायला येणार नाही रे.
नाही नाही नाही, मला नम्रपणे सांगतोय, तुम्ही जे बोलला ना कुणाची तरी सुपारी, तिथच्या पुढचं ऐकायला आलं नाही. परत सांगा पाहिजे तर, मी ऐकतो ना तुमचं.
एक चांगलं नेतृत्व maan khatav तालुक्यात निर्माण झालं.
हं,
या maan khatav तालुक्याची किंमत काय होती हे तुलाही माहिती आहे.
हं.
तू या maan khatav तालुक्यातलाच आहे.
हो.
आज चांगली की आज नाही म्हटलं तरी
हं, हं, हं.
मिळते आपल्या तालुक्याला. आपल्या तालुक्याला म्हणतोय मी, तुझा आणि माझा तालुका एकच आहे म्हणून म्हणतो, आपल्या तालुक्याला मिळतंय.
हो. हे बघा,
आणि ते सुद्धा तुला बघवना. तर ठीक आहे, तुझं आणि त्यांचं काय असेल वैयक्तिक मला माहित नाही.
वैयक्तिक काहीच नाही, तेही सांगतील, ते सुद्धा सांगतील की वैयक्तिक आमचं काहीच भांडण नाही.
आणि ते त्या
फक्त ते devendra फडणवीसांचा जो जलयुक्त शिवार अभियान उपक्रम होता, मी आमच्या पांढरवाडीत राबवला होता, त्यावेळी त्यांनी एकदा मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या होत्या, पण ते किरकोळ गोष्ट आहे माझ्यासाठी, मी काय ते काय फार मनावर घेतलेली नाही.
पण ठीक आहे, पण तेच मनावर धरून तो मनावर घेऊन तो हे विषय चालवलेला आहेस पुढं की तुला तुझा युगो दुखावला गेला असेल तिथं आणि त्याचा बदला घ्यायसाठी जर तू हे करत असशील, त्याचा बदला जर तू हे घेण्यासाठी जर हे करत असशील ना, तर तू चुकीचं करतोय हे तुझ्या लक्षात येईल कधीतरी.
काय नाही नाही नाही, त्यांनी मला शिव्या, नाही नाही, त्यांनी मला शिव्या दिल्या म्हणून मी कशाला हे करू एवढं. हं? हं. नाही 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 नाही, ऐका विजय भाऊ, मी त्याचा बदला बिलकुल घेत नाही.
अरे आता तू मला विजय भाऊ म्हणतोय, मग तर गुंड म्हणत होतास.
हां, म्हणजे बरं गुंड म्हणतो तर विजयजी गुंड तुम्हाला तसा हं, हं.
विजयजी गुंड म्हण, बंडू गुंड म्हण.
बरं, हां.
हा, माझी गुंडगिरी बघ तरी येऊन म्हसवडमध्ये विचार तरी लोकांना सर्वसामान्य.
तर हां. बरं.
ये म्हसवडमध्ये, तुला मी मुलाखत देतो.
हं, हं. बरं.
ये माझी मुलाखत घे.
हं.
तुझ्या अवकात मला समजलेस, तू काय लायकीचं आहे ते मला कधीच समजलंय.
बरं.
पण तू एकदा माझी मुलाखत घे, तुला सांगतो काय आहे तुझ्या अवकात ते.
बरं. अच्छा.
तुझी लायकी काय आहे ना, तू किती लायकीचा पत्रकार आहे ना ते सगळ्यांना समजले.
हं. हो, बरं.
हं.
तुझी अवकातच ती आहे. तू साल्या तुझं भांडण वैयक्तिक भांडण तू तालुक्याच्या ह्याच्यावर बसवायला लागलायस.
हं, हं.
अरे एवढे चांगले काम चालत असताना.
अहो, नाही, नाही. माझं माझं वैयक्तिक भांडण आहे का हे तुम्ही जयाभाऊंनाच विचारा. ते सुद्धा सांगतील. मला नाही वाटत ते खूप खोटं बोलतील.
अरे अरे जरा तरी जिभेवर नियंत्रण ठेव.
ते सुद्धा बोलतील. हं.
काहीतरी काहीतरी भाषा नीट वापर.
हं, हं. हं. अच्छा.
थोडी तरी भाषा नीट वापर.
अच्छा.
माणूस आहेस तू, माणूस आहे का जनावर आहेस? डुक्कर सुद्धा गो खाताना विचार करत असेल इतकं घाण तू बोलतोस.
अच्छा.
तू आचार्य अत्रेचं सांगतो, आचार्य अत्रे वाचलं मी, तुम्हाला समजू नका मी गुंड आहे.
हं. हं, हं.
चल्या एका शिक्षकाचा पुतण्या आहे मी, एका व्यापाऱ्याचा पोरगा आहे मी.
हं. बरं. बरं.
तुम्हाला गुंड म्हणतो?
हं. बरं.
हा?
हं.
तुला माहिती आहे मी कोण आहे ते? जरा चौकशी कर.
हं. हं.
माझ्या विरोधाकडे जा आणि माझी चौकशी कर मी कोण आहे ते.
हं.
आणि माझं सोड रे, माझा विषयच नाही.
हं.
तू माझ्याबद्दल काय बोललास म्हणून मला काय फरक पडत नाही,
हं.
पण तुझी अवकात यातून समजते.
हं, हं. अच्छा.
ये खाली, ये तू तालुक्यात ये खाली आणि तुझ्याबद्दलची काय मत आहेत ना लोकांची, ती मतं जाणून घे.
हं. हं. बरं.
त्याला 70% लोकांनी मतं दिले जयकुमार गोरेला.
बरं.
70% maan khatav तालुक्यातल्या.
नाही, नाही. ते बरोबर आहे ना.
तू 70% लोकांचा अपमान करतोय यातनं.
त्यांनी हो, त्यांनी अहो, ते पैसे देऊन मतं त्यांनी घेतलीत. आम्हालाही माहीत आहे ना.
अरे अरे पैसे,
EVMचा घोटाळ्यावर चर्चा आहे लोकांची.
अरे ईव्हीएम ते सिद्ध कर.
लाडके बहिणीमुळे बी मिळालेले आहेत. ते काय जयकुमार गोरेंच्या कर्तृत्व. आणि हे बघा, अरुण गवळी सुद्धा निवडून येतो. कितीतरी गुंड निवडून येतात. म्हणजे काय ते चांगला जो निवडून येतो तो चांगला माणूस आहे असं काही नसतं. निवडून येण्याची गणितं वेगवेगळे असतात.
मग तो 208 जे तालुक्यात, जे महाराष्ट्रात 288 आमदार आहेत ना, त्या सगळ्यांवर तुला हे करावं लागेल.
हं. नाही, नाही. सगळ्यांवर कसं काय?
तू तू नाही,
सगळ्यांवर नाही. असे आता आता प्रमाण हे वाढलंय असं म्हणजे जयकुमार गोरेंसारखे आणि जयकुमार गोरेंपेक्षा तुमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत गुंड, त्यांच्यामुळं ते बिचारे अडचणीत येत आहेत.
अरे मी गुंड आहे का काय एकदा येऊन चौकशी तर कर ना म्हसवडमध्ये. तुला माहिती तर आहे का? कोणाची माहिती, कोणाकडून माहिती घेतली मी कोण आहे ते?
आत्ता
तुला सांगितलं ना, व्यापाऱ्याचा पोरगा आहे मी, एका शिक्षकाचा पुतण्या आहे.
अहो साहेब, आता हो, ते आता तुमच्या त्या बोलण्याच्या भाषेतनंच कळतंय की तुम्ही किती सुसंस्कृत आहात ते.
अरे तुझी भाषा साल्या माझ्यापेक्षा तुझी भाषा तू बघ, तू स्वतःच बघ, तुलाच लाज वाटेल.
हं. नाही, नाही. माझी भाषा ती मी पत्रकारितेची भाषा म्हणून मी ती वापरतोय.
अरे मी, हो ठीक आहे, ठीक आहे.
हं.
तू पत्रकार आहे, तुला सगळं स्वातंत्र्य आहे.
हं. हं.
आणि आम्ही कोण आहे? आम्ही पण सर्वसामान्य लोकांसाठी काम करतो, जनतेसाठी काम करतो, समाजकारणात काम करतो.
नाही तुम्ही बोल. हो. हो.
आणि राजकारणाची सुरुवातच आमची समाजकारणासाठी झालेली आहे.
हं. तुम्हाला सांगतो, मी यापूर्वी राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, छगन भुजबळ अशा लोकांचे मोठे-मोठे स्कॅम काढलेत. एकाही त्यांच्या कार्यकर्त्याने मला कधीही धमकी दिलेली नाही. विखे पाटलांना तुम्ही फोन करून विचारा. कधीच नाही.
तुला धमकी दिलेलीच नाही. मी तुला धमकी देतच नाही.
हां.
तुझ्या भाषेवर, तू जी भाषा वापरतोय ना, तुला जी भाषा समजते ना, ती भाषा फक्त मी तुझ्या बरोबर बोलतोय.
कधी हं. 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 हो.
हा, तुला तुला त्याच भाषेत बोलावं लागेल तरच तुला भाषा ती समजेल, नाही तर माझी भाषा बाकीच्या इथल्या पत्रकारांना विचारतो.
हं, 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 हं,
मी चांगलंच बोलतो, पण तुझ्यासारख्याला चांगलं बोलण्याचा, तू चांगलं बोलण्याच्या लायकीचाच नाही.
हं, हं. नाही, नाही, मला तुम्ही चांगलं,
तू भडवा आहेस, तू
हे बघा, तुम्ही मला चांगलं बोलावं असं माझी काही अपेक्षाच नाही ना. हॅलो, हॅलो, हॅलो.
बोलायस. हे केलंय ना, हे सगळं, हे जे सगळं चाललंय ना प्रकरण, हे तू केलंयस.
कुठलं?
हे सगळं जे प्रकरण चालू आहे ना,
नाही, नाही, म्हणजे ते जे नागडे नागडे फोटो पाठवले जया भाऊंनी, ते नागडे फोटो काय मी पाठवलेत होय?
ते नाही, निनावी पत्र
Hello, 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 hello,
ऐकतोय की मी.
हॅलो. अहो, आवाजच येईना ना. हं. तुम्ही काय बोलला ते सगळं जे तू सगळं केलंय ते, हा, त्याच्या पुढचं नाही ऐकायला आलं.
हा, तुला आवाज येणार.
रेंज गेली, मध्येच गेली.
<laughs> तुला तुला तो रेकॉर्डिंग करतोय मला माहिती आहे.
हं. आता रेकॉर्डिंग.
तू याची बातमी कर आणि हे बघ, बापाच्या पोटचा जर असेल ना तर मी जे काय सगळं बोललोय ना ते सगळं ऐकव उद्या.
हं, हं. हं. बरं. ठीक आहे ना.
अर्ध जर काय ऐकवलं ना, अर्ध जर ऐक, तू एका बापाच्या पोटचा नाहीस.
हं, हं, हं. बरं, ठीक आहे ना.
हं? समजलं?
चल, होय, होय.
आणि एकदा ये न माझी मुलाखत घे, तू समजेल मी कोण आहे, इथली माणसं काय आहेत, इथली लोक काय आहेत.
हं, हं, हं. पण जी
तुला maan तालुकाच कळला नाही, तुला मान तालुकाही कळला नाही, मान तालुक्यातली माणसंही कळली नाही तुला.
जिवंत येईल ना मी परत? नाही, नाही, तिकडं आलो तर मी जिवंत येईल का मी परत?
अरे तुझ्या केसाला धक्का लागणार नाही, शब्द आहे माझा.
हं. अरे, पण आता तुम्ही मला डुक्कर वगैरे म्हणताय आणि मुलाखत मी उलटे-सुलटे, नाही, नाही, मी तिथं उलटे-सुलटे प्रश्न विचारले आणि तुम्हाला राग आला तर तिथंच मला बदडाल की.
आहेच ना, डुक्कर आहे म्हणून डुक्कर म्हटलं तुला. डुक्कर जे काय तुला जे काय विचारायचं ते विचार, तुझ्या केसाला धक्का लागला तर बोल.
हं. अच्छा.
हा, तुझ्या
हं, हं.
तू सुखरूप जाणार माझ्या नाही. आम्ही सामान्य कुटुंबातले पोर आहे.
बरं. त्यापेक्षा तुम्हीच या ना इकडं. त्यापेक्षा तुम्हीच या ना इकडे.
कुठे येऊ, कुठे येऊ?
या ना, मुंबईला या ना. मुंबईला या. मुंबईला या जया.
अरे तू येऊन मुलाखत घे ना.
ऐका ना, अहो तुम्ही ते बी जया भाऊंच्या ऑफिसलाच या.
तू ऐक.
ऐका, जया भाऊंचं ऑफिस बांधकाम विभागामध्ये ग्रामविकास खात्याचं ऑफिस आहे. तिथंच माझं ऑफिस आहे. तिथं या. हॅलो.
अरे बाबा, मी काय सांगतो तुला, तू ये इथं म्हसवडला, तुझ्या केसालाही धक्का लागणार.
नाही, नाही, मला ते सगळे मला सगळे कॅमेरे फिमेरे घेऊन यावं लागतं. मला एवढा वेळ नाही. इकडं आता अधिवेशनही चालू आहे. तर तुम्ही नाही, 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 मला भाडं नको.
ये, तुला भाडं देतो, तुला भाडं देतो, गाडीचं भाडं देतो तुला, ये.
मला मला भाडं नको. मला भाडं नको तुमचं काही. मला काहीच नको.
ये. आणि तू पत्रकार आहे तर कॅमेरे बिमेरे घेऊन फिरावं लागतं ना तुला. ये ना एकदा मुलाखत घे ना माझी.
हो, तेच की. पण ते सगळं मला ते एवढं सगळं लवाजमा घेऊन यायला एका मुलाखतीसाठी कुणीच इतका लांब जात नाही. त्यापेक्षा तुम्ही या.
अरे 10 तुला 1000 मुलाखती देतो, 1000 मुलाखती, 1000 माणसं सांगतील तुला.
हं. तुम्हीच या इकडं तुमचे तुम्हीच या इकडे.
अरे 1000 माणसं मी घेऊन येण्यापेक्षा तुझा लवाजमा घेऊन ये ना इथं तू.
हं.
ठीक आहे.
ये लवाजमा घेऊन तुझं.
ठीक आहे. ठीक.
ये तू.
हो, चालेल.
आणि तू बापाच्या पोटात असशील तर ये इथं मुलाखत घ्यायला आमची.
हो. हो, ठीक आहे.
आणि सामान्य कुटुंबातले पोरं आहे ते, सामान्य कुटुंबातले पोरच सांगतील तुला काय आहे आणि काय नाही ते.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. तुम्ही BJPमध्ये आहात ना साहेब?
ये तू, ये, तुझी वाट बघ.
BJPमध्ये आहात ना?
हा,
BJPमध्ये आहात?
मी bjp मध्ये कशात नाही.
हो. मग नगराध्यक्ष कसं?
मी फक्त तालुक्याच्या विकास.
नाही नाही, जयकुमार गोरेंच्या पार्टीत आहे.
अरे नगराध्यक्ष मी काँग्रेसमधून झालो.
अच्छा, काँग्रेसमधनं.
काँग्रेसच्या चिन्हावर काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलतो, नगराध्यक्ष झालो.
हो. बरं, मग आत्ता बरं, म्हणजे जयाभाऊंचे तुम्ही कार्यकर्ते आहात, म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही BJPला आला.
त्यानंतर आता कुठलंही पद नाही माझ्याकडे. नाही, मी कार्यकर्ता फक्त या maan तालुक्याचा, माझ्या म्हसवड शहराचा विकास जो माणूस करतो ना त्याच्या पाठीमागे राहायचं असं माझं हे.
हं. ठीक आहे.
आणि माझ्या म्हसवड शहराचा विकास होतोय
हं. हं.
जयकुमार गोरेच्या माध्यमातून, बाकी काय नाही माझा विषय.
ठीक ठीक आहे, चालेल, चांगलं आहे.
आणि कुठलाही पदाधिकारी नाही, मी सामान्य आहे, सामान्य एकदम.
ठीक ठीक आहे सर, ठीक आहे.
सध्या सध्या तर
हो, चालेल चालेल. हो, यस, चालेल.
ये, तुझ्या अवकात असेल तर ये तू, तुझ्या अवकात असेल तर ये, तू बातमी कर.
झोपूया आता मला आपण.
आणि तुझ्या मगाशी म्हणला ना,
माझी नाही हो अवकात, माझ्या अवकात नाही.
नाही नाही, तुझ्या अवकात म्हणजे तू जर पत्रकार असशील ना तर ये, नाही तर सर्वसामान्य माणसाच्या भावना जाणून घेतो काय.
हं. नाही, तुम्हीच तर बोलला ना मी पत्रकार नाही.
अरे नाहीच तू पत्रकार, तुला ऐकीचाच नाही पत्रकार म्हणायचं.
मग नाहीच ना. हो, नाही ना, मी तुम्ही काय पत्रकारिताचं हो तेच की पत्रकार कोण आणि कोण आहे आणि कोण नाही याचं सर्टिफिकेट वाटण्याचं जबाबदारी जयाभाऊंच्या गुंड लोकांकडेच आहे.
नाहीच, बिलकुलच नाही, बिलकुल नाही.
त्याच्यामुळे काय तुम्ही ठरवलेलं ते बरं.
नाही नाही, ते सर्टिफिकेट कोण नालायक, कोण हे काय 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 ते ते तुला दिलंय, कोण नासकाय कोण नालायक आहे त्याचे सर्टिफिकेट वाटायचं.
हं. बरं,
तू वाटत फिरतोय ना सर्टिफिकेट सगळ्यांना.
ठीक आहे. चला, झोपूया आता, झोपूया.
हा,
तुम्हीही झोपा, मलाही झोपायचे आहे.
अरे तू झोप झोप झोप, शाण्याला आवडायचं झोप.
हं. हं. ठीक. Okay, thank you.